पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गुरु गणेशनाथ महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय. सद्गुरु संत गणेशनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. करोनी उचित प्रेम घाली हृदयात, आलो दान मागायास त्वर करुनियास. चिंतन समय सेवा पुलीच देई, तुकया बंधू मने भाव मज निर्वावे देवा. ओम श्री गणेशाय नमः. श्री ओम सद्गुरु गणेशनाथाय नमः. ओम नमः. नको करू मना शोक आणि चिंता, राहे त्या रघुनाथा आठवणी. सदा समाधान स्थिर करी मन, आज्ञा ते प्रमाण श्री गुरुची. शोक मोह दुःख विसरून जावे, करील तेची पावे नारायण. गणेशनाथ म्हणे तुझा आधीन, अनेक साधन न कळ काही. सदा समाधान स्थिर करी मन, आज्ञा ते प्रमाण श्री गुरुची. श्री गणेशाय नमः. प्राप्त प्रसंगी प्राप्त सेवेलागी जो अभंग आज निवडलेला आहे, आज आहे अजा एकादशी. आजचा एकादशीचा बहुमान उजनी स्थित बाळकृष्ण कदम या नावे मला मिळालेला आहे. आणि खरोखरच आजचा योग या ठिकाणी आजची सेवा पाटोदा स्थित केदार महाराजांची होती. काही अडचणीस्तव त्यांना सेवा करता आली नाही. त्यांनी आजचा सेवेचा मान माझ्याकडे बहाल केल्यामुळे ही सेवा करीत आहे. ही आजची सेवा श्रीनाथांच्या चरणी अर्पण करण्यासाठी मी या ठिकाणी हा अभंग संत सद्गुरू गणेशनाथांचा गाथ्यातील 199वा क्रमांकाचा अभंग निवडलेला आहे. आणि हा अभंग जीवनचरित्रावरील मन, मोह, माया कोणत्या पद्धतीने गुंतून राहते त्या स्तरावरील हा अभंग असल्याने, हा अभंग गोड आणि रसभरीत असल्याने हा अभंग आजच्या प्रवचन सेवेसाठी घेतलेला आहे. आणि खरोखरच आज एकादशीचा बहुमान आणि जी काय संकल्पना अखंडित चालू ठेवण्याची संकल्पना जी चालू केलेली आहे ते खरोखरच श्रीकांत ढवण महाराज यांच्या कृपेने चालूच आहे. आणि संत गणेशनाथ महाराजांचे आशीर्वाद पाठीशी असल्यामुळे ही सेवा त्यांच्या सेवेसाठी अखंड नियमाने चालू आहे. आणि आजच्या खरोखरच अभंगाचं सारही छान आहे आणि सविस्तर या ठिकाणी मांडण्याचा मी प्रयत्न करणार आहे, ते ऐकून घ्यावे. नको करू मना शोक आणि चिंता, राहे त्या रघुनाथा आठवणी. सदा समाधान स्थिर करी मन, आज्ञा ते प्रमाण श्री गुरुची. खरोखरच या ठिकाणी नाथराय म्हणतात, गणेशनाथ महाराज म्हणतात, नको करू मना शोक आणि चिंता, राहे त्या रघुनाथाशी आठवणी. हे जे काय आपल्या या नाशवंत देहामध्ये मन आपल्या शरीरामध्ये काम करतं, ते मन आपल्या बंधनात ठेवलं पाहिजे. आणि बंधनात ठेवण्याचं काम ते कोणत्या पद्धतीने करता येतं, तर ज्यावेळेस आपल्या पाठीशी श्री गुरुचा हात असेल तर त्या ठिकाणी ते मन आपल्या बंधनात राहू शकतं आणि ते बंधनात राहून कार्य जोपासण्याचं काम करतं. मग या ठिकाणी नाथराय काय म्हणतात, नको करू मना शोक आणि चिंता. चिंता करायचीच नाही. पाऊस पडल किंवा ना पडल त्याचं काम त्यानं करणार आहे, पण आपलं काम आपण करायचं. शाळेत जायचं काम कोणी करायचं? विद्यार्थ्यांनी. अभ्यास कोणी करायचा?
बापाने.
मग तसं काम आहे या ठिकाणी, आपलं काम आपण करत राहायचं, चिंता कुठली करायची नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी गणेशनाथ महाराज सांगतात, नको करू मना शोक आणि चिंता, राहे त्या रघुनाथा आठवणी. रघुनाथाला आठवायचं, कोणाला? राम प्रभूचं नाव घेत राहायचं. ज्या ज्या वेळी आपल्यावर संकट येतं, ज्या ज्या वेळेस आपल्याला खरंच आपला अभ्यास राहिला, आपला तास बुडाला, आपली शाळा चुकली, तिथं देवाचं नाव घेतं, जय श्रीराम म्हणलं की तिथं काम होतं, अर्ध संकट कमी होतं. मग हनुमंतराय संकटकाळी कसं म्हणतात, जय श्रीराम जय श्रीराम म्हणले की हनुमंतरायाचं काम सगळं मनासारखं व्हायचं. मग तसं या ठिकाणी गणेशनाथ महाराज सांगतात की बाबा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपलं कर्म करत असताना, आपले जीवन जगत असताना या मनाला शोक करायचा नाही. शोक कुठल्या गोष्टीचा करायचा? फक्त शोक करायचा नाही, चिंता करायची नाही, फक्त हे मन रामरायाच्या चरणी गुंतवून ठेवायचं, रामभजनामध्ये गुंतवून ठेवायचं, त्या रघुनाथाच्या भजनामध्ये गुंतवून ठेवायचं म्हणतात. मग हे भजन करत असताना काय म्हणायचं आपण? जय श्रीराम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, हे भजन म्हणायचं. सदा समाधान स्थिर करी मन, आज्ञा ते प्रमाण श्री गुरुची. <coughs> खरोखरच सदा समाधान राहायचं जीवन जगत असताना. समाधान कशाचं ठेवायचं, का ठेवायचं? पोट भरूस तर जेवायचं. समाधान झाले की, पोट भरले की आपल्याला समाधान वाटतंय. अर्ध्या पोटानं उठल्यावर समाधान वाटतंय का? नाही. मग तसं आपलं पोट भरूस तर जेवण करायचं आपण, मग आपलं मन समाधान होतंय. मग तसंच सांगतात या ठिकाणी गणेशनाथ महाराज काय म्हणतात, बाबा आपलं सदा मन समाधानी ठेवायचं, मनाला स्थिर करायचं. आता मनाला स्थिर करायचं म्हणल्यावर त्याला दावा बांधता येत नाही. मन आपल्या ताब्यात ठेवायचं म्हणल्यावर ते हातात धरता येत नाही. मग त्याला कसं कंट्रोल करायचं, त्याला कसं ताब्यात ठेवायचं? मनाला, मन कुठं आहे?
मन कुठं आहे मला सांगा तुम्ही?
जेवणात.
जेवणात असते का मन?
हृदयात.
हृदयात असते.
हृदयात.
हृदयामध्ये मन, हे मन आहे. एक चांगल्या वाटेने जा म्हणतं, एक वाईट मार्गाने जा म्हणतं. आपल्या देहाला दोन मन आहे ते काय, एक चांगलं म्हणतं, एक वाईट म्हणतंय. मग चांगलं काय म्हणतंय? देवळात चला, रोज पाया पडायला जावा, भजनाला जावा, चिंतन करा.
भजन.
आणि दुसरं काय म्हणतंय? नको म्हणतंय.
ई मंदिरात कशाला जायचे? का करायच्या मंदिरात जाऊन का आपलं काय हे होणार?
हा, मग आपलं काय मंदिरात गेल्यावर बोलवणार आहे का म्हणून हे मन दुसरं वाईट सांगतंय. आणि चांगलं मन भजन करा, कीर्तन करा, समाधानी राहा म्हणतंय. असे गणेशनाथ महाराज सांगतात. तर हे सांगताना प्रमाण भगवंतांचं या ठिकाणी खरोखरच नाथरायांनी वर्णन केलेलं आहे. <coughs> जर आपण सदा आपलं मन समाधान ठेवायचं, स्थिर करायचं आणि त्या भगवंताच्या चिंतनात लावायचं. राम कृष्ण हरी मंत्र हा शिवाचा आगाध. स्वतः भगवंताने शिव परमात्म्याची प्रार्थना करायची, चिंतन करायचं, त्यावेळेस त्यांचं मन ताब्यात राहायचं. पांडुरंग परमात्मा शिव परमात्म्याच्या अधीन आहे. तसं या ठिकाणी गणेशनाथ महाराज सांगतात दुसऱ्या चरणामध्ये, सदा समाधान स्थिर करी मन, आज्ञा ते प्रमाण श्री गुरुची. ज्या देहाला श्री गुरुची आज्ञा, श्री गुरुचा हात मस्तकी लागलेला असतो, त्या श्री गुरुने मंत्र दिलेला असतो, रामकृष्ण मंत्र हा हरीचा शिवाचा. तर या ठिकाणी खरोखरच हा रामकृष्ण हरी हा गुरुमंत्र ज्या देहाला मिळाला तो देह श्री गुरुची आज्ञा पाळतो. कोणाची आज्ञा पाळतो शाळेत गेल्यावर?
श्री गुरु.
गुरु कोण असतो?
शिक्षक.
शिक्षक. शिक्षक कोण असतो?
आपल्याला शिकवणारे.
गुरु. मग त्यांची आज्ञा पाळली पाहिजे का नाही? हो. मग तसं गणेशनाथ महाराज सांगतात, तर या देहाला समाधान ठेवायचं, आपलं मन ताब्यात ठेवून आपल्या गुरुची आज्ञा पाळून आपण या देहाला आणि श्री गुरुची आठवण या ठिकाणी करायचं. असं दुसऱ्या चरणामध्ये कोण सांगतात? सद्गुरु संत गणेशनाथ महाराज सांगतात. शोक मोह दुःख विसरून जावे, करील तेची पावे नारायण. शोक मोह दुःख विसरून जावं. शोक करायचा कशाचा?
मोह करायचा कशाचा आणि दुःख कशाचं करायचं? ज्यावेळेस एखादं संकट आपल्यावरती पडतं त्यावेळी दुःख होतं. एखादं कुठला तरी वस्तू आपल्याला प्रलोभित करते, त्याचा मोह आपल्याला निर्माण होतो. शोक कुणाचा होतो? एखादं अघटित घटना घडून जाते आणि ते मनाला चटका देऊन जाते, त्यावेळेस त्याचा शोक करतो आपण. तर असं या ठिकाणी काय म्हणतात गणेशनाथ महाराज, खरोखरच या ठिकाणी सगळं विसरून जायचं. काय करायचं? विसरून जाऊन काय करायचं? त्या भगवंतावर विश्वास ठेवायचा. कोणावर? करील तेची पाहावे नारायण. भगवंत आपलं काम करते का नाही याची वाट बघायचं आणि त्या परमात्मा परमेश्वराचं चिंतन करायचं, असं गणेशनाथ महाराज सांगतात. का सांगतात? कशामुळे सांगतात? आपलं या ठिकाणी हा नाशवंत देह, हा देह मातीचा आहे, चिखलाचा आहे, हा कुठं जाणार आहे? मातीमध्ये जाणार आहे. मग याचा शोक करीत बसायचं का आपण? नाही. आपण काय करायचं? याचा मोह बी करायचा नाही. कोणाचा? या नाशवंत देहाचा मोह बी करायचा नाही. मग दुःखही करायचं नाही, नाशवंत देहाचं दुःखही करायचं नाही, कारण हे काय आघात राहणार नाही. पण ज्या वेळेस आपला आत्मा निघून दुसऱ्या मार्गाने जाऊन दुसऱ्या शरीरापर्यंत जातो, त्यावेळेस तो शरीर पुन्हा जीवन जगण्याचा मार्ग त्या ठिकाणी साधतो. तशा पद्धतीने या ठिकाणी काय करायचं आहे? शोक, मोह, दुःख विसरून जायचे. या देहाचे सगळे नाते तोडायचे. कोणते? शोक, मोह, दुःखाचे. त्यावेळेस काय करायचं? आपल्या अंतर्मनातून त्या परमेश्वराचं चिंतन करायचं, नारायणाचं चिंतन करायचं, भगवंत परमात्मा परमेश्वराचं चिंतन करायचं. ते चिंतन करीत असताना एकच त्याच्यावर विश्वास ठेवायचा, काय करेल ते परमात्मा करो, काय करेल ते परमेश्वर करो, काय करेल ते संत गणेशनाथ महाराज करो. काय करतील नाथ महाराज? आमचं काम करू, आम्ही मात्र अभ्यास करायचा, पास होईल का नाही होईल ना गणेशनाथ महाराज सांगतील किंवा करतील. मग तसं या ठिकाणी गणेशनाथ महाराज सांगतात की शोक मोह दुःख विसरून जावे, करील तेची पाहावे नारायण. भगवंत काय करतात आपल्याला कळू देत नाहीत काय करतात ते. आपल्या मार्गातला अडसर दूर करतात आणि मार्ग मोकळा करून आपल्याला त्या मार्गापर्यंत, आपल्या ध्येयापर्यंत, यशापर्यंत जाण्याचा मार्ग त्यांनी निवडून देतात, ते निर्माण करून देतात. त्यामुळे काय करायचं? सतत परमात्मा परमेश्वराचं चिंतन करीत राहायचं, प्रार्थना करायची. आपण करतो का प्रार्थना कधी? फक्त शाळेत गेल्यावर, घरी घरी बी करायचे. तर तशा पद्धतीनं या ठिकाणी गणेशनाथ महाराज सांगतात, तर आपलं कर्म करत असताना, आपलं दैनंदिन कर्म करत असताना काय करायचं? शोक मोह दुःख विसरून जायचं आणि त्या परमात्मा परमेश्वराच्या चिंतनात मन गुंतवून टाकायचं. करील ते करील, बघू पुढं म्हणायचं आणि त्या परमेश्वराच्या चिंतनात गुंतून राहायचं. गणेशनाथ म्हणे तुझची आधीन, अधिक साधन न कळे काही. गणेशनाथ महाराज म्हणतात त्या परमात्मा परमेश्वराला काय म्हणतात? तुझ्यासाठी मी आधीच अधीन झालोय. परमात्मा परमेश्वरा, मी तुझ्यासाठी, हे पांडुरंग परमात्म्या, ह्या तुझ्या चिंतनासाठी मी अगोदरच माझं देह तुझ्या चिंतनामध्ये लावलेलं आहे आणि दुसरं साधन मला काहीच माहीत नाही. का माहीत नाही? कारण पहिलं साधन तुझ्या जीवन, तुझ्या नामस्मरणामध्ये मी करतोय. हे साधन करत असताना माझं पुढचं साध्य काय, जीवन काय, हे मला काहीच माहीत नाही, काहीच कळत नाही. त्या परमात्मा परमेश्वराच्या चिंतनामध्ये गुंतून गेल्यावर मला तुझं काही या ठिकाणी दुसरं काही दिसत नाही. फक्त ह्या चराचरामध्ये काय दिसतंय? परमात्मा परमेश्वर अगाध आहे, लीन आहे. तो परमात्मा मला दिसतोय फक्त, मला दुसरं काही कळत नाही. असं कोण म्हणतात? गणेशनाथ महाराज म्हणतात. का म्हणतात की बाबा आपण ज्या वेळेस जे आपले कर्म करतो त्या कर्मातून आपलं भगवंत चिंतन करत असताना आपल्या जी काय जीवन कळा, जी काय साधन कळा आपल्याला मिळते, त्या साधनेतून आपण काय करतो, त्या भगवंताला अधीन करून घेतो ना अधीन करून घेतल्याच्या नंतर साधन दुसरं दिसतच नाही काय. आणि त्या साधनेतून आपण काय करतो, त्या भगवंतावर, त्या परमेश्वरावर विजय मिळवतो. मग ते आपलं कार्य करण्यासाठी आतुर राहतात की ज्या ज्या वेळी संकट भक्तावर येतं त्या त्यावेळेस परमात्मा परमेश्वर धावून येतो. सखुबाईला कसं परमात्मा धावून जातो, पांडुरंग कसा जातो धावून सखुबाईच्या मदतीला. सखुबाई नदीत बुडत असताना तिला वाचवायला कोण गेलं? कृष्णामाईनं वाचवलं. कोणी सांगितलं त्या कृष्णामाईला?
पांडुरंगाने.
पांडुरंग परमात्म्याने सांगितलं कृष्णामाईला की माझी सखू पाण्यामध्ये बुडते, तिला वाचव. कोणी सांगितलं?
पांडुरंग,
पांडुरंगाने. मग का सांगितलं?
कारण त्याचे भक्त आहे ती.
भक्ती करत होती, बरोबर. कोण करीत होती? सखुबाई पांडुरंग परमात्म्याची भक्ती करत असल्यामुळे पांडुरंग तिच्या हाकेला धावून जायचे.
भला मोठा हत्ती होता, मगरीनं पाय धरले, देवाला अंतर्मनातून हाक मारले मारले देवाला यावं लागलं त्या हत्तीला वाचवण्यासाठी. का तर त्याच्या अंतर्मनातून जी हाक मारली होती हत्तीने देवाला, त्या हाकेला धावून परमात्म्याने त्या हत्तीचा जीव प्राण वाचवला होता. तसं या ठिकाणी ज्या ज्या वेळी संत भक्ती करतात, भक्तीला अधीन होऊन त्या ठिकाणी संतांची भक्ती पाहून परमात्मा परमेश्वर पांडुरंग त्या <coughs> संतांच्या भक्ताच्या हाकेला धावून जातो बरं का. ज्या ज्या संतावर संकट येते ते संकट टाळण्याचं काम परमात्मा परमेश्वर करतो. अशा पद्धतीनं खरोखरच संत गणेशनाथ महाराजांनी या चार चरणाच्या अभंगामध्ये या जीवनाचं चरित्र सांगत असताना परमात्मा परमेश्वर कसा जिंकायचा, त्याचं चिंतन कसं करायचं, या चार चरणाच्या अभंगामध्ये वर्णन केलं. या अभंगाचं खरोखरच या ठिकाणी या जे काही चार चरणाचा अभंग होता तो जीवनाशी संकल्पित होता, जीवन कळा दाखवण्याचा अभंग होता. या जीवन कळा साधून घेण्यासाठी खरोखरच या अभंगाला एक गोड स्वरूप या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. गणेशनाथ महाराज काय म्हणतात? नको करू मना शोक आणि चिंता, राही त्या रघुनाथा आठवणी, सदा समाधान स्थिर करी मन, आज्ञा ते प्रमाण श्री गुरुची. शोक मोह दुःख विसरून जावे, करील तेची पावे नारायण. गणेशनाथ म्हणे तुझचे आधीन, आधिक अनेक साधन न कळे काही. प्राप्त प्रसंगी प्राप्त सेवेलागी चार चरणाचा संत गणेशनाथ महाराजांचा गाथेतील 199 क्रमांकाचा अभंग आजच्या अजा एकादशी निमित्त आपण सेवेलागी घेतला. आणि आजची सेवा पाटोदा स्थित केदार महाराजांची असताना त्यांचे काही अडीअडचणीमुळं आज ही सेवा मला पूर्ण करण्याचा बहुमान आपले श्रीकांत महाराज यांनी सांगितल्यामुळं त्यांच्या आज्ञेस्तव ही प्रवचन सेवा भोड्या बाबळ्या स्वभाव स्वरामध्ये व गोड थोडं का होईना आला असेल किंवा नसेल, पण थोड्या शा वेळामध्ये हा अभंग पाठांतर करण्याचा वेळ मला मिळाला व तेवढ्या वेळामध्ये अभंग पाठांतर करून मी सेवेलागी घेतला व या ठिकाणी सेवा करण्याचा मान मी या ठिकाणी मिळवलेला आहे. या प्राप्त सेवेच्या अभंगामध्ये खरोखरच माणसाने जीवन जगत असताना आपल्या पाठीशी गुरुचा हात असल्यावर आपण काय करावं आणि काय करू नये आणि कशाची चिंता करावी आणि का करावी याचं वर्णन या चार चरणाच्या अभंगामधून संत गणेशनाथ महाराजांनी वर्णन केलेलं आहे. या प्रवचन सेवा या ठिकाणी मी संत गणेशनाथ महाराजांच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी सेवेला विराम घेतो. रामकृष्ण हरी. सद्गुरू गणेशनाथ महाराज की जय. विठाल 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 विठाल. बोला पुंडलिक विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. राम महाराज की जय. तुकाराम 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 तुकाराम. हे गणेशनाथ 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 गणेशनाथ. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु गणेशनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.